अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामींकडे प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करणार.
स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका स्वामी भक्ताची कहाणी बघणार आहोत. त्यांचे नाव ठाकूरदास होते. ठाकूरदास यांना कोड झालेले होते. त्यांची ही कहाणी आहे. ठाकूरदास हे फार मोठे कीर्तनकार होते आणि यांचे श्वेतकुष्ठ कसे घालविले ते आपण या कहाणीतून बघणार आहोत. दक्षिण मुंबईत श्री कृष्ण बुवा उर्फ ठाकूरदास बुवा म्हणून कीर्तनकार होते. ते आणि त्यांच्या पत्नी दत्तोपासक होत्या. ते नित्य गाणगापूर, नरसोबाची वाडी येथे जाऊन श्री दत्तात्रयांची सेवा करीत असे. दत्तनामाचा अखंडपणे जप करीत असे. त्यांचे आयुष्य आनंदात जात असताना त्यांना अचानक सर्व अंगावर कोड उत्पन्न झाले. ते विद्रूप दिसू लागले. त्यांचा चेहराही पांढरा दिसू लागला. बुवांना लोकांमध्ये जाण्याची लाज वाटू लागली. त्यांनी खूप उपाय केले, पण काही उपयोग झाला नाही. कुष्ठ कमी व्हायच्या ऐवजी वाढतच गेले. त्यांनी विचार केला की काशीला कायमचे निघून जावे, पण त्याआधी गाणगापूरला जाऊन पादुकांचे दर्शन घ्यावे. पादुकांवर वाहण्यासाठी दुर्मिळ अशी कस्तुरी आणली होती. बुवा खूप भावविवश झाले. ते कस्तुरी अर्पण करायचे विसरून गेले. त्या रात्री त्यांनी देवळात दत्तात्रयांचे आख्यानाचे कीर्तन केले. त्याच रात्री त्यांना दृष्टांत झाला की अक्कलकोटास जा आणि स्वामींचे दर्शन घे, त्यांच्या कृपेने तुझे श्वेतकुष्ठ बरे होईल. काशी क्षेत्री जाण्याची गरज नाही. सकाळी स्नान संध्या आटोपून बुवा अक्कलकोटला जायला निघाले. अक्कलकोटला आल्यावर बुवांनी स्वामींची चौकशी केली. स्वामी त्यावेळी औदुंबराच्या छायेत ध्यानस्थ बसले होते. बुवा लगबगीने स्वामींपाशी गेले. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. स्वामींचे चरण घट्ट पकडले. स्वामींनी डोळे उघडून बुवांकडे पाहिले आणि त्यांना विचारले, हमारी कस्तुरी किधर है, अभी लाओ. तेव्हा बुवांना कस्तुरीचे स्मरण झाले. आपण ती गाणगापूरला वाहिली नाही हे स्वामींना कसे समजले याचे आश्चर्य बुवांना वाटले. स्वामी नक्की साक्षात्कारी पुरुष आहेत, ते दत्तावतारी आहेत याची बुवांना खात्री पटली. बुवांनी स्वामींना कस्तुरी अर्पण केली. स्वामींना नमस्कार करून बुवा दूरवर उभे राहिले. स्वामींच्या समोर धुनी पेटलेली होती. स्वामींनी त्या धुनीतील एक जळके लाकूड घेतले व ते बुवांच्या दिशेने फेकले.
स्वामींची ही कृती पाहून सर्वांनी स्वामींचा जय जयकार केला, कारण स्वामी बुवांवर प्रसन्न होते ह्याची ती खूण होती. स्वामी बुवांना म्हणाले, हे जळके काष्ट घरी घेऊन जा, हे नित्य उगाळ, त्यात गाणगापूरवरून आणलेले हे जे भस्म आहेत ते मिसळ आणि तो लेप तुझ्या कुष्ठावर लाव. 8 दिवसात तुमच्या अंगावरचे कुष्ठ नष्ट होईल. स्वामींची कृपा झाल्यामुळे बुवांचा कुष्ठरोग पूर्ण बरा झाला. बुवा स्वामींचे निस्सीम भक्त झाले. त्यांनी स्वामींच्या पादुका ठाकूरद्वार येथे राम मंदिराजवळ स्थापन केल्या. तेथे स्वामींचा मठ बांधला. तेथे नित्यपूजन, आरती व गुरुवारी पालखी समारंभ होत असतो. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.